नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज. कोपर्डीतील बलात्कार आणि हत्येच्या निषेधार्थ राज्यभरात मोर्चे. आरोपीला लवकरात लवकर फाशी देण्याची सर्वत्र मागणी. लेकीच्या आठवणीने आईचा बांध फुटला. सोशल मीडियावर नाराजीमुळे कोल्हापूर, सांगलीसह 5 जिल्ह्यात होणारी हेल्मेट सक्ती अखेर मागे. सर्वपक्षीय बैठकीनंतर विश्वास नांगरे पाटलांचा निर्णय. महिलांची घरे उद्ध्वस्त करण्यासाठी चक्क सांगली महापालिकेतील महिला नगरसेविकाच आर्थिक तडजोडीसाठी दारू दुकाने सुरू करण्यासाठी सरसावल्या. आषाढी वारीमध्ये दर्शन देण्यासाठी येणाऱ्या भाविकांना शेकडो तास अहोरात्र दर्शन दिल्यानंतर थकवा आलेल्या विठुरायाची प्रक्षाळ पूजा संपन्न. आणि सांगोला कोळा येथील चहावाल्याचा प्रामाणिकपणा. सुभाष मदने यांना सापडलेले 50,000 रुपये केले परत. सर्वत्र कौतुक होत आहे.